मनोज जरांगे पाटील यांचं आजपासून आझाद मैदानावर उपोषण चालू आहे आणि माझ्यासोबत बरेच काही मराठा बांधव आहेत, काही पक्षाच्या देखील नेते पदाधिकारी माझ्यासोबत आहेत, त्यांचा पाठिंबा जो आहे तो जरांगे पाटील यांच्या या उपोषणाला आहे. एक दिवसाची मुदत जी आहे ते उपोषण करण्याची मिळाली आहे, मात्र जरांगे पाटील म्हणतायत की गुलाल उधळल्याशिवाय इथून जायचं नाही.
अगदी बरोबर आहे जरांगे पाटलाचं, कारण न्यायालयाचा पूर्ण आदर करूनच जरांगे पाटलांनी एक गोष्ट केलेली आहे. मनोज दादा आणि फक्त 5,000ची परवानगी होती, तेवढेच लोक या ग्राउंडवर आहेत. त्यामुळं एक दिवसाची जरी मुदत असली तर आम्हाला आदरणीय न्यायालय परत दुसऱ्या दिवसाची मुदत आमचे वकील मंडळी कोर्टामध्ये मांडतील आणि निश्चितच आम्हाला न्यायदेवता न्याय देईल अशी अपेक्षा आहे.
जर मुदत जर मिळाली नाही वाढून तर काय नेमकं तुमचं मराठा बांधवांचं नेमकं पुढलं पाऊल काय असणार आहे?
आमचं मराठा बांधवांचं एकच पाऊल आहे, संघर्ष योद्धा मनोज दादा जे बोलतील त्यांच्यासोबत राहणे. मग जरांगे पाटील म्हटले की आपल्याला इथून हालायचं नाही तर त्याच पद्धतीनं होणार.
दुसरीकडं जे गुणरत्न सदावर्ते जे आहेत ते जरांगे पाटील यांना Mumbai मध्ये येऊ नका, आंदोलन करू देऊ नका असं वक्तव्य जे आहे ते त्यांचं देखील वारंवार होताना पाहायला मिळत होतं.
मुळात सदावर्ते हे त्याचं तोंड आहे, पण सदावर्तेचे जे वाक्य आहेत हे फडणवीस साहेबाचे आहेत. फडणवीस साहेब काही गोष्टी त्याच्या तोंडून बोलून घेतात आणि तो बाहेर येतो बिळातून नेहमीच. लाभार्थी टोळी आहे, आम्ही त्याचं ऐकत नाही. जे जे लाड असेल, दरेकर असेल, सदावर्ते असेल, हे सगळी लाभार्थी टोळी आहे. फडणवीसची ए टीम आहे, ए टीम एक नंबरची. आम्ही त्याच्याकडे लक्ष देत नाही. आमच्या वेदना आम्ही प्रामाणिकपणे सरकार पुढे मांडू. न्यायालयाचं जे तुम्ही म्हणताय, आम्ही रोज परमिशन काढू आणि न्यायालय देखील आमचं ऐकेल. कारण आधी सदावर्ते म्हणत होता परमिशन नाही, पण न्यायालयानं आमचं घराणं ऐकलं, त्यांनाही कळालं आणि मग त्यांनी परमिशन दिलेली आहे. आम्ही रोज परमिशन काढू. शासन,
तुम्ही फडणवीसांचं नाव घेतलंय, मात्र काल फडणवीसांचं मुख्यमंत्र्याचं स्टेटमेंट असं आहे की माझ्या कार्यकाळामध्ये आणि एकनाथ शिंदेच्या कार्यकाळामध्येच मराठा समाजाला आरक्षण दिलंय, या अगोदरचे जे महाविकास आघाडीचे सरकार होतं त्यांनी याकडं डोकावून देखील पाहिलं नाही.
तुम्हाला खरं सांगू का, फडणवीस साहेबांनी आरक्षण दिलं ना, याच्यामुळेच आम्हाला राग येतोय जास्त. कारण हे न टिकणारं आरक्षण आहे. लहान लहान लेकराला कळतंय 50% पुढचं आरक्षण टिकत नाही. महाराष्ट्रात दोनदा उडालंय, बिहारमध्ये उडालंय. हे येड्यात काढायचा धंदा, येड्यात काढायचा. आता मनोज दादामुळे आम्हाला सगळ्यांना कळालंय, आमचे लहान लेकरं देखील ओळखतात टिकणारं आरक्षण हे ओबीसीच आहे आणि ओबीसी मधूनच आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे. आमच्या हक्काचं संविधानिक आरक्षण हे ओबीसी मधून आहे आणि ते कुणबी म्हणून आहे. आणि आम्ही मुळातच कुणबी आहोत. माझे अर्धे पाहुणे कुणबी सर्टिफिकेट सापडलेत मनोज दादामुळं, पण आमचे दस्तावेज शासनाकडे शिल्लक नाहीत, जळाले वगैरे कारण देत आहेत, नाहीतर आम्ही पण कुणबी आहोत.
जे कुणबी नोंदी जे मिळालेत याच्या माध्यमातून तरी आरक्षण मिळालंय असं म्हणावं लागेल.
आम्ही आधीपासून कुणबी होतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला घटनेमध्ये शेती करणाऱ्या समाजाला आरक्षण पाहिजे असं दिलं होतं बाबासाहेबांनी. पण त्यावेळेस आमच्यातले जे मोठे लोक होते 1%, त्यांनी ते नाकारलं होतं. पण त्याच्यानंतर पंजाबराव देशमुखांनी रॅली काढून सांगितलं होतं, तुम्ही मराठा कुणबी कुणबी मराठा आहात, तुमची नोंद कुणबी म्हणून करून घ्या. त्यावेळेस 1% मराठ्यांनी विरोध केला. त्याच्यामुळं आम्ही आज आरक्षणाच्या लाभापासून वंचित आहोत. आमच्या हक्काचं आहे ते आम्हाला मिळालं पाहिजे. आणि आमच्यासाठी आता खंबीर खुट्टा सरकारला मिळालेला आहे मनोज दादा, आणि आम्ही त्याच्या मागे आम्ही खंबीर राहणारे आहोत. काही झालं तर आता आम्ही Mumbai सोडणार नाही. गनिमी कावा काय असतो हे सरकारला दाखवू. आता आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही जाणार नाही.
काय तुम्ही मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा दिलाय, तुम्ही काँग्रेसचे एक नेते आहात असं देखील म्हणतायत.
साहेब, मी स्वतः काँग्रेस पक्षाचा जिल्हा सरचिटणीस आणि मी एक बौद्ध समाजाचा आहे. माझं महायुती सरकारला एक सांगणं आहे की बाबांनो, तुम्ही 1.5 महिन्या बैठका घेतल्या, आयोजन केलं, नियोजन केलं, तर आरक्षण देण्याचं केलं नाही. ही मीटिंग कसं, ही 29 तारखेचा मोर्चा रद्द कसा व्हावा ह्याच्यासाठी त्यांनी अभ्यास केला, नियोजन केलं, मिटिंगा केल्या. काय फरक पडला का? वाघ इथं यायचा, वाघ आला, वाघाला कोण थांबवू शकला का? तुम्ही ह्याच 1.5-2 महिने जर अभ्यास केला असता, आरक्षण कसं द्यायचं, नोंदी कशा द्यायचं, जास्तीत जास्त वाढवून आरक्षण कसं द्यायचं, तर आज ही तुम्हाला वेळ आली नसते. आणि आज मी सांगतो, एका 2 दिवसात अख्खी Mumbai पॅक झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला जर मुंबईकराला त्रास देऊनच आरक्षण द्यायचं असेल तर तसंच करू. मी मागच्या भाषणात तुझं सांगितलंय, ऐका ना, छत्रपती शिवाजी महाराजांपासून त्या काळापासून मराठा समाजाला आतापर्यंत लढल्याशिवाय काय मिळणारच नाही. आरक्षण तर कसं घरात बसून मिळेल, हे मी मागच्या वेळेसच सांगितलंय. त्याच्यामुळे आमचा पूर्ण बौद्ध समाजाचा पाठिंबा आहे. आणि का पाठिंबा आहे हे मी तुम्हाला आज सांगतो. आमचे बाप, आमचे गुरु, आमचा देव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाची निर्मिती केली, त्या संविधानावर हा देश बी चालतो आणि महायुतीचं सरकार बी चालतंय. पण लक्षात घ्या, या महायुती सरकारला कदाचित विसर पडला असेल, त्या संविधान लिहिणारे आमचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कुठल्याही पत्राची सुरुवात करताना जय शिवराय लिहित होते आणि त्या शिवरायांच्या मावळ्याला तुम्ही आरक्षण देत नाही, हे असं पावसात बसवालो, तुम्हाला हे पाप खूप भयानक लागणार आणि सरकार पडल्याशिवाय राहणार नाही.
काही अटीचं पत्र देखील जरांगे पाटील यांना दिलं होतं, त्याच्यामध्ये फक्त 5000 मराठा बांधव या ठिकाणी येतील असं देखील त्यांच्या अटीमध्ये होतं. मात्र हे आता अट तुटली असं म्हणावं लागेल.
साहेब, 5000 काय म्हणले त्यांनी, परमिशन दिली 5000 लोकांचे. साहेब, 5000 फक्त मीडिया बांधव असतील, फक्त मीडिया बांधव. मी काय म्हणतो, मावळे सोडा, 5000 फक्त मीडिया बांधवच असतील, त्यांना परमिशन द्यायचीच नव्हती. पण ज्यावेळेस जरांगे दादाचा ताफा निघाला, जी गर्दी, अफाट गर्दी बघितली आणि त्यांनी ओळखून घेतलं. आता ही तर वेगळा अजून एक आंतरवाली सराटीचा प्रकार होण्यापेक्षा परदेशी परमिशन द्या आणि त्या अटीतटीचा तो विषय सोडून द्या साहेब.
काय माहित आहे का?
प्रशासन, सरकार या संदर्भात कारवाई वगैरे काही करू शकता असा काही अंदाज?
साहेब, ह्या अरबी समुद्राला भेटायला हा मराठ्याचा महासागर आलाय. एक समुद्र महासागरावर कारवाई करू शकतो का? होऊ शकत नाही साहेब, सोपी गोष्ट नाही.
काय दादा प्रतिक्रिया?
ऐका ना, तुम्ही जे म्हणले की 5 अटीचं पत्र दिलंय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिताना काय म्हणलं होतं की ही घटना सर्वसामान्य जनतेसाठी, लोकशाहीसाठी पूरक आहे, पण याचा वापर करता जर चुकीच्या मानसिकतेचा असेल तर ही घटना अडचणीची आहे.
दुसरं देखील वक्तव्य फडणवीसांचं एक वक्तव्य कालचंच आहे, त्याच्यामध्ये असं देखील म्हणलंय की आंदोलन करायला कुणाची मनाई नाही, मात्र जे काही न्यायालयीन हे आहे चौकटीच्या मध्ये न्यायालयीन प्रक्रियेच्या नियमामध्ये हे आंदोलन करायला पाहिजे.
मुळात मी तेच सांगायलोय की घटना, संविधान हे लोकांसाठी आहे, बरोबर आहे, परंतु याचा दुरुपयोग करणाऱ्याच्या हातात जर ही गेली तरी अशा नियमाटी न्यायालयाला खोट्या गोष्टी सांगून अशा नियमाटी दिल्या जातात. मुळात हे आंदोलन करते आहेत, आतंकवादी नाहीत. तुम्ही बघताय काय फौजफाटा आहे, लोकांना किती त्रास होतोय. 25% लोक इथं आलेले आहेत, 75% लोक पोलिसाच्या आडमुठेपणामुळे बाहेर राहिलेले आहेत. हे वास्तव आहे.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर जरांगे पाटील यांचं उपोषण सुरू झालंय आणि या ठिकाणी मराठा बांधवांच्या आलेल्या प्रतिक्रिया काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल. आणखीन काही नवीन अपडेट्स या ठिकाणाहून मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य जुमडिया, Mumbai.